हाय हॅलो, तर कसे आहात सगळे? तर हिवाळा सुरू होतोय आणि हिवाळ्यामध्ये मस्त असं आपण एक ड्रिंक बनवणार आहोत, ते म्हणजे टरबूज शेक किंवा टरबूज ज्यूस. तर आपण हे टरबूजापासून ज्यूस बनवणार आहोत. यामध्ये नाईंटी पर्सेंट पाणी असतं, त्यामुळे ते शरीरासाठी चांगलं असतं आणि हिवाळ्यामध्ये पाणी हे कमी पिलं जातं, त्यामुळे हे ज्यूस आपण बनवणार आहोत. तसेच हे गोड आणि आरोग्यदायी पेय आहे. हा ज्यूस मुख्यतः हिवाळ्यात उन्हाळ्यात सुद्धा पिला जातो आणि याचा आनंद घेतला जातो, कारण त्यात पाणी आणि पोटॅशियम आणि जीवनसत्वे भरपूर प्रमाणात असतात. तर इथे मी टरबूजमधल्या पूर्ण बिया अशा पद्धतीने काढून घेतलेल्या आहेत आणि जो साईडचा गाभा आहे ते सुद्धा एका स्पूनने सगळा मोकळा करून घेतलेला आहे. आता आपल्याला हे सगळं एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून मस्त असं बारीक करून घ्यायचं आहे. तर ह्या गाभ्यामधला मी थोडासा गाभा मी एका वाटीमध्ये काढून ठेवते, जो आपल्याला पुढे गार्निशिंगसाठी लागणार आहे. आवडीनुसार ह्याच्यामध्ये दूध घालायचं आहे कमी जास्त आणि ह्याच्यामध्ये साखर घालून घ्यायची आहे, ती सुद्धा चवीनुसार किती प्रमाणात गोड हवं आहे. तर आपण ह्याच्यात साखर घातली आणि दूध घालून मिक्स करून घेतलं. मस्त असं आता आपल्याला हा ज्यूस आहे तो बारीक झालेला आहे आणि याच्यामध्ये आता आपण हे टरबूजचं जे रिकामं केलं होतं त्याच्यामध्येच आपण ते भरून घेणार आहे. तर इथे गार्निशिंग करण्यासाठी आपण एक मस्त अशी ट्रिक वापरलेली आहे. खाली जे आपण बारीक केलं ज्यूस तो घालून घेतला, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये व्हॅनिलाचं प्लेन आईस्क्रीम घालून घ्यायचं आहे. फक्त प्लेन आईस्क्रीम घातल्याने कोणत्याही दुसऱ्या आईस्क्रीमचा फ्लेवर येत नाही याला. टरबूजचा जो नॅचरल टेस्ट असते, चव असते, ती आपल्याला इथे स्वाद घेता येतो तिचा, त्यामुळे आपण इथे प्लेनच आईस्क्रीम वापरायचं आहे व्हॅनिलाचं. त्यानंतर इथे मी जो गाभा काढून ठेवला होता तो घालून घेते थोडासा. त्यानंतर आपण इथे जो मिक्सरला वाटून घेतलेला ज्यूस आहे तो सुद्धा परत घालून घेतला. त्याच्यानंतर आपल्याला इथे परत थोडंसं आईस्क्रीम घालून घ्यायचं आहे. असं करत आपल्याला हे पुन्हा एकदा थोडंसं ज्यूस घालायचं आहे आणि थोडंसं जे काप होते टरबूजचे ते सुद्धा घालून घ्यायचे आहेत. हे सगळं घालून घेतलं की मस्त असं आता हे गार्निशिंग करायचं आहे. तर छोटे छोटे काजूचे काप, बदामचे काप, पिस्ताचे काप किंवा तुम्हाला जे ड्रायफ्रूट्स आवडत असतात ते ड्रायफ्रूट्स तुम्ही वरून टाकले तरीसुद्धा हे छानच लागतं. तर ह्याच्यामध्ये आता आपण बदाम घालून घेतलेले आहे छोटे छोटे कट करून. तर नैसर्गिक गोडपणा आहे असतो या टरबूजमध्ये, त्यामुळे ते ऊर्जा पण प्रदान करते आणि दिवसभर आपल्याला ताजे ठेवते. आणि पचनात सुद्धा टरबूजमध्ये असलेले फायबर्समुळे ते पचनक्रिया जास्त सुधारते, तसेच हळूहळू पचनक्रिया होण्यास सुद्धा मदत होत असते. कमी कॅलरी आणि उच्च पाणी घटकामुळे टरबूज वजन कमी करण्यास सुद्धा एक उत्तम पर्याय आहे. तर इथे मी दाखवल्याप्रमाणे मस्त असं हे झालेलं आहे आणि हे असं तुम्ही ट्राय करू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल, तुम्हाला ही रेसिपी आवडला असेल तर हा व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी श्रद्धाच रेसिपी आणि बरंच काहीला नक्की सबस्क्राईब करा आणि पुन्हा आपण लवकरच असे नवीन नवीन आणि खूप मस्त असे व्हिडिओ घेऊन येणार आहोत. तर आता बाय, तर पुन्हा.